संयुक्त जयंती उत्सव कमिटी कसबे वणी यांच्या वतीनं दिंडोरी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या आरक्षणात घुसखोरी करणाऱ्या बंजारा व धनगर समाजाला आरक्षण देऊ नये व अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये. आरक्षणाचा विचार जरी सरकारने केला तर सकल आदिवासी समाज आत्मदहन करेल, सरकारने वेळीच दखल घ्यावी अशा आशयाचं 17 मागण्या असलेलं निवेदन दिंडोरी तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी सागर चौधरी, बिरसा जोपळे, भीमराज धूम, रवी भोये, प्रकाश गावित, पिंटू गांगोडे, इंद्रजित खांडवी, विशाल उमाप, संतोष सावंत आदी उपस्थित होते. याबाबतची अधिक माहिती संयुक्त जयंती उत्सव कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
रोजी वणी पोलीस स्टेशन येथे संयुक्त जयंती उत्सव कमिटीतर्फे आज लेटरच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. लेटरचा विषय असा आहे की हैदराबाद गॅजेट लावून कोणत्याही समाजाला आदिवासी ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये. जर असं झालं तर सकल आदिवासी समाज आत्मदहन करेल यांनी सरकारची नोंद घ्यायची आणि त्यात आमच्या 17 मागण्या आहेत, त्या तातडीने मागण्या झाल्या पाहिजे.
येणाऱ्या आगामी काळामध्ये आता पुढं घटस्थापना होते. बरेच मंत्री संत्री आपल्या सप्तशृंगी देवीच्या गडावर येत राहतात दर्शनासाठी. तर मंत्र्यांना एकच इशारा आहे, तुम्हाला जाताना वणी गावाच्या बिरसा मुंडा चौकातूनच जायचंय आणि जरी तुम्ही कोणत्या पण ठिकाणी फिरून गेले तरी तुम्हाला आमच्या आदिवासी भागातूनच वरती दर्शनाला जायचंय. एकाही मंत्र्याची गाडी ही वणीच्या गडावर दर्शनाला जाऊ दिली जाणार नाही याची नोंद घ्यायची. आणि आमच्या आदिवासी भागातून जेवढा जेवढा पण हा शहरी भागाकडे अन्नधान्याचा पुरवठा आहे, अजून शेती पीक मालाचा पुरवठा आहे, जो जातोय शहराच्या दिशेने, तो सुद्धा बंद करण्यात येईल. ही सरकारने दक्षता घ्यायची. जर का आदिवासी समाजातून इतर कोणत्याही समाजाला आरक्षण दिलं तर जी आता दुर्दशा नेपाळची झालेली ती महाराष्ट्रात बघायला भेटल. आणि जर का कोणत्या समाजाला आरक्षण दिलं तर इतिहासात नोंद होईल, असा इतिहास घडवण्यात येईल.
सांगणे हैदराबाद गॅजेटनुसार देश नाही चालत तर देश हा संविधानानुसार चालतो. तरी आमच्या ST प्रवर्गात जर कोणत्याही समाजाची जर घुसखोरी झाली तर याचा खूप मोठा परिणाम हे सरकारला भोगावा लागेल. जय आदिवासी, जय भीम.
Star 24 fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, दिंडोरी.